रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ बघितलात, मानगावला होतो, मानगाववरून मुंबईला आलो. येताना काही शूट करता आलं नाही, त्याचं कारण हेच होतं की तिकडे लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे बॅटरी लो होती आणि पाऊस पण खूप होता मुंबईला यायला. तर सर्वात अगोदर आषाढी एकादशीच्या सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. तर आता चाललो आहे चर्चगेटला, तर चला डायरेक्ट चर्चगेटला जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आलो आहे आता मी चर्चगेटला आणि माझ्यासोबत इकडे आला आहे भाऊ आहे अक्षय. तर पोचलो आता चर्चगेटला. या साईडला बघताय चर्चगेट स्टेशन, मस्त असं. तर चला आता जाऊया आपण पुढे, चालत चालत जायचं आहे. तर इकडे मस्त असं चर्चगेट स्टेशन सजवलेलं आहे आणि इथे ऐकलो होतो मी की दर एकादशीला इकडे विठ्ठलाची मूर्ती अशी बसवतात. कधी आलो नव्हतो, आज फर्स्ट टाइम आलो आहे. तर चला आपण दर्शन घेऊया अगोदर विठ्ठलाचं. इकडे बघा किती जण आहेत, सर्व भाविक फोटो काढतायत. इकडे मस्त अशी विठ्ठलाची मूर्ती गाणी लावली आहेत. तर सकाळी पूर्ण गर्दी असते, आता दुपारी सर्व लोक कामावरती गेली आहेत, मला वाटतं परत संध्याकाळी असणार. तर तिथे मस्त अशी मूर्ती अशी हे केली आहे, बसवली आहे. आणि हे आहे चर्चगेट स्टेशन.
तर मित्रांनो आता दर्शन घेऊन झालंय आणि या साईडला खाली आलोय मार्केट जरा बघायला, मार्केटमध्ये काय आहे. तर इथे मार्केट फिरूया आता. सर्व वारकरी तर गेलेत कामाला, नाही तर सकाळी सकाळी चांगले प्रोग्राम होतात इथे, भजन वगैरे. इकडे बघा मार्केट आहे चर्चगेटचं. तर मित्रांनो आलो होतो आता आम्ही दुपारी, त्याच्यामुळे काय प्रोग्राम नाही आहेत आता. तर आता इथे भाऊ सांगतोय की सकाळचे आहेत सकाळचे प्रोग्राम असतात, मूर्ती बसवतात तेव्हाच कीर्तन वगैरे भजन वगैरे सर्व होतं. तर बोललो आता दर्शन तर झालं आहे, तर ठीक आहे दर्शन झालं आणि दुपारची वेळ आहे, त्यामुळे आता थोडंसं इकडे बाहेर फिरतोय. तर या साईडला बाहेर आलो आणि इकडे रोडचं काम चालू आहे. मार्केटमधून बाहेर आलो आहे तिकडून, इकडे रोडचं काम चालू आहे. तर इकडे असं चालत चालत पुढे जाऊया. समुद्र आलोच आहे तर समुद्र पण जरा समुद्र दर्शन करून जाऊया. तर मित्रांनो आलोय आता इथे समुद्र बघायला. बघा एक नंबर समुद्र कसलो खवाळता आपला चर्चगेटचा. तर इकडे खूप वेळा येणं होतंय आपलं, असं काय नाही, पण एकादशीच्या टायमाला पहिल्यांदाच आलोय, त्यामुळे आज विठ्ठलाचं दर्शन पण झालंय. आणि आता तर सध्या इकडे आलेलो नव्हतो. तर असं आहे आपलं हे सुंदर असं चर्चगेट. समुद्र जाम खवाळला. हाय टाईडच्या टायमाला बघायलाच नको, पाणी इकडपर्यंत असतं पूर्ण, इथपर्यंत पूर्ण पाणी भरतं वरती, बाहेर पण लाटा फेकतात. तर माझा आवाज पूर्ण येत असेल का माहिती नाही, कारण का वारा पण खूप जोरात आहे. चला परत जाऊया आपण, जाताना एकदा परत विठ्ठलाचं दर्शन घेऊ आणि निघूया, परतीचा प्रवास करू. तर खूप सारी पब्लिक अशी येते इथे बसायला. इकडे आमचे साहेब बघा अक्षय ठोंबरे.
तर आता परत चाललोय इथेच विठ्ठलाचं परत जाताना दर्शन घेऊया, नंतर ट्रेन पकडून मग घरी जाऊ. तर चला पटापट. तर मित्रांनो फिरून फिरून आलोय परत इथे. मस्त असं सजवलेलं आहे. संध्याकाळशिवाय आता काय इथे भजन वगैरे नसणार असं वाटतंय. तर जाताना आपण थोडंसं परत एकदा दर्शन घेऊया आणि निघूया. खूप पब्लिक येते इथे. तर झालं, जाऊया आता. तर चला मित्रांनो, चाललोय आता घरी. मेन म्हणजे दर्शन झालं बस, बाकी काही नको. <laughs> आज दर्शन घ्यायचं होतं, दर्शनाला आलो. आमच्या इथे पण मंदिर होतं, तिथे पण जाऊन आलोय सकाळी, पण तिथे शूट करायला भेटलं नाही, गर्दी पण होती. आणि मेन म्हणजे मंदिरामध्ये शूट करायला भेटत नाही, आतमध्ये देत नाही. तर चला आता ट्रेन पकडूया आणि निघूया. तर आलोय मित्रांनो आता प्लॅटफॉर्मवरती. या साईडला ट्रेन लागलेलीच आहे. मस्त असं चर्चगेट स्टेशन, एकच नंबर. चला पकडूया आता ट्रेन, निघूया. तर इकडे बोरिवली आहे लागलेली, आता इथे पकडूया आता ट्रेन. पहिला डबा पकडूया रे, म्हणजे कसा उतरवक बरा पडता तिकडे मलाडका. चला.
तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो इथे मलाड स्टेशनला आणि विठुरायाचं दर्शन झालं आहे. तर फायनली आलो आता मलाडला. आता जातो पटापट घरी आणि व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मेन म्हणजे दुपारच्या टायमावरती गेलो आहे ना, त्याच्यामुळे काय भेटलं नाही, नाही तर सकाळी गेलो असतो. नेक्स्ट टाईम नक्की सकाळी जाऊ. तर सकाळी वारकरी लोक असतात, तर नेक्स्ट टाईम नक्की सकाळी जाऊ. तर चला, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.